काय भाव गेले हो तुमचे? हे कोणाचे? हे तुमचे का? काय भाव गेले? एक हजार पन्नास. कुठं तुम्ही शेतकरी? बायगाव शेतकरी एक हजार पन्नास गेलेला आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, एक हजार पन्नास रुपये. तुमचे काय भाव गेले? एक हजार पंचवीस. कुठं तुम्ही? बायगावचे शेतकरी एक हजार पंचवीस गेलेला आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, एक हजार पंचवीस रुपये. काय आलं? काय भाव गेले तुमचे? काय भाव गेले तुमचे?
हजार एक्कावन्न.
एक हजार एक्कावन्न. कुठं?
भायगाव.
बायगावचे शेतकरी एक हजार एक्कावन्न रुपये गेलेले आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, एक हजार एक्कावन्न रुपये. हे कोणाचे पलीकडे? काय भाव गेले हो तुमचे? काय भाव गेले? हा, आठशे तीस. बघून घ्या मित्रांनो, आठशे तीस रुपये गेलेले. सांडगावचे शेतकरी आहे, बघून घ्या. तुमचे काय भाव गेले हो?
बारा सत्तेचाळीस.
बारा सत्तेचाळीस. कुठे तुम्ही?
सांडगाव.
सांडगावचे शेतकरी बारा सत्तेचाळीस गेलेले आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, बारा सत्तेचाळीस. कोणतं बियाणं होतं? गजाननचं सीड आहे मित्रांनो, बघून घ्या. हे पुढले कोणाचे? काय भाव गेले हो? काय भाव गेले?
ठीक आहे.
हा, एक हजार सत्तर. कुठले तुम्ही? वैजापूरचे शेतकरी मित्रांनो, एक हजार सत्तर रुपये गेलेला आहे. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. कोणतं सीड होतं? काय भाव गेले? चौदाशे सहा रुपये. मागच्यापेक्षा किती कमी गेले?
दोनशे रुपये.
चिंचडा शेतकरी मित्रांनो, चौदाशे सहा रुपये गेलेला आहे. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. कोणतं बियाणं होते? पंचगंगाचं. कोणतं कोणतं? पंचगंगाचं आहे बा. बर, ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, कांद्याला खूप क्वालिटी आहे. भारी ठेवले कांदे. काय भाव गेले
हो, घ्या ना कुठं पाहुणे ते पाहुण्याचे.
तुमचे? काय भाव गेले?
एक हजार एक्क्याऐंशी.
एक हजार एक्क्याऐंशी गेलेले मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, एक हजार एक्क्याऐंशी रुपये. कोणतं सीड होतं? राशांचं सीड होतं. कुठले तुम्ही?
बायगाव बायगाव बायगाव
नायगाव. बायगावचे शेतकरी मित्रांनो, बघून घ्या.
दहा पंचेचाळीस.
तुमचे काय भाव गेले?
तीनशे अठ्ठ्याण्णव.
तीनशे अठ्ठ्याण्णव गेले मित्रांनो. बघून घ्या, हनुमंतगाव शेतकरी डागी कांदा आहे, तीनशे अठ्ठ्याण्णव रुपये.
एवढी घ्या ना भरून.
काय भाव गेले तुमचे?
एक हजार पंचेचाळीस गेले.
एक हजार पंचेचाळीस गेले मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. कुठे तुम्ही?
खंडाळा.
खंडाळे शेतकरी. एक हजार पंचेचाळीस रुपये. हो, काय भाव गेले? आठशे ऐंशी. कुठले तुम्ही?
नाही नाही एक हजार ऐंशी.
एक हजार ऐंशी. कुठले तुम्ही?
वैजापूर.
वैजापूरचे शेतकरी मित्रांनो. एक हजार ऐंशी रुपये गेलेला आहे. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. एक हजार ऐंशी. तुमचे काय भाव गेले हो?
आठशे रुपये.
आठशे रुपये. कुठले तुम्ही?
येडलेचे वैजापूर. काय भाव नाही त्या कांद्याला पाहिलं की भाव नाही म्हणा, क्वालिटी दाखवा ना.
वैजापूरचे शेतकरी. आठशे रुपये गेले. बघून घ्या मित्रांनो.
हे काय भाव काहीच नाही ना त्याचे.
आव ना, आव ना, क्वालिटी चांगली कांद्याची क्वालिटी.
क्वालिटी चांगली मग भाव कमी केला.
कोणतं बी सीड होतं तुमचं?
काय ये- येलो रेट आहे, येलो रेट.
येलोराचं सीड आहे.
हो भरायचे का? ए रावले भरवले घे.
काय भाव गेले हो तुमचे?
एक हजार साठ.
एक हजार साठ रुपये का? कुठले तुम्ही?
नागमठाण.
नागम तानके शेतकरी. एक हजार साठ रुपये गेलेले मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. कोणतं सीड होतं?
सीड ते येलोरा.
येलोराचं सीड आहे मित्रांनो. बघून घ्या.
पलीकडे झालं एक नंबरचा. हा ते झालं.
काय भाव गेले?
सात पंच्याऐंशी.
सातशे पंच्याऐंशी. सातशे पंच्याऐंशी गेलेले मित्रांनो. गोल्टी कांदा आहे, बघून घ्या. कांदा गोल्टी कांदा आहे. सातशे पंच्याऐंशी का? सातशे पंच्याऐंशी गेलेला मित्र. कुठले शेतकरी? बग्गाव शेतकरी आहे. कोणतं बियाणं होतं? घरगुती बियाणं आहे मित्रांनो. काय भाव गेला हो? हो पाहुणे, काय भाव गेला?
तो एक हजार नऊशे नव्वद.
नऊशे नव्वद. कुठले तुम्ही? चांदवड शेतकरी मित्रांनो. नऊशे नव्वद रुपये गेलेला आहे कांदा. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. नऊशे नव्वद रुपये. कोणतं बियाणं होते तर? जिंदालचं. किती अजून तुमच्याकडे कांदा शिल्लक? ऐंशी.
बरोबर आहे हो.
अहो, काय भाव गेले हो? काय भाव गेले?
तेराशे दोन रुपये.
तेराशे दोन रुपये गेलेले मित्रांनो. पावती बघून घ्या. तेराशे दोन रुपये. हा, कोणतं बियाणं होते कांद्याचं?
याला काय आता ते मिक्स मध्ये ते
काय कोणतं बियाणं होतं कांद्याचं?
पंचगंगा.
पंचगंगा सीड आहे मित्रांनो. बघून घ्या. कुठले शेतकरी?
बागगाव.
बघगाव शेतकरी आहे. बघून घ्या मित्रांनो, चांगली क्वालिटी कांद्याला. काय भाव गेला डागी कांदा? डागी कांदा काय भाव गेला?
रागी गेला ना चांगला.
काय भाव?
चारशे रुपये.
चारशे रुपये गेलेला आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. डागी कांदा आहे. काय भाव गेला? आले आले. काय भाव गेला? पंधराशे. टाका पावती. पंधराशे टाका पावती. कोणाची?
बघून घ्या मित्रांनो, फुल कलर आहे, पंधराशे रुपये गेलेला आहे. कांद्याची क्वालिटी बघून घ्या, पंधरा रुपये गेलेला आहे कांदा, पंधराशे पाच रुपये. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, लाल कांदा आहे. कोणतं बियाणं होतो? येलोराचं सीड आहे मित्रांनो, बघून घ्या. लय भारी कांदे ठेवले. कुठं आले तुम्ही? पावती घ्या. कुठं आले म्हणे? मस्की शेतकरी हो मित्रांनो ते. काय भाव गेले हो?
तेराशे तीस.
तेराशे तीस रुपये. दाखवा भाव ते. तेराशे तीस गेलेले मित्रांनो कांदे, बघून घ्या. कुठं आले शेतकरी? सिद्धापूरवाडी शेतकरी मित्रांनो हे. तेराशे तीस रुपये. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. कोणतं बियाणं होतं? घरगुती बियाणं आहे मित्रांनो, चांगला कांदा आहे. काय भाव गेले हो?
हजार पन्नास.
हा, एक हजार पन्नास रुपये. कोणतं सीड होतं? घरगुती सीड आहे मित्रांनो. कुठं आले तुम्ही? पानावचे शेतकरी. एक हजार पन्नास रुपये गेलेले मित्रांनो, बघून घ्या कांद्याची क्वालिटी, एक हजार पन्नास रुपये. अहो काय भाव गेले तुमचे? हा, एक हजार पन्नास का? कुठं आले तुम्ही? पानावचे शेतकरी मित्रांनो, एक हजार पन्नास गेलेला आहे. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. कोणतं बियाणं होतो? घरगुती बियाणं आहे. तुमचे काय भाव गेले?
आपले पाचशे नव्वद रुपये.
पाचशे नव्वद गेलेला आहे मित्रांनो. डागी दिसतोय थोडासा, काही चांगला आहे त्याच्यात मिक्स, बघून घ्या. पाचशे नव्वद रुपये. कुठं आले तुम्ही? जाणेफळचे शेतकरी मित्रांनो, बघून घ्या. हे गोल्टी कोणाचा आहे? गोल्टी कोणाची हो? हा. <laughs>